ंना मी राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चातर्फे या ठिकाणी स्वागत करतो आमच्या या पत्रकार परिषदेला या ठिकाण बसलेले मुस्लिम ओबीसी संघटनेचे उल्ला छवारीजी आमच्या संघटनेचे ज्येष्ठ नेते डॉक्टर अरुण वराडे आमच्या वर्धा जिल्ह्याचे अध्यक्ष तुषारजी पेंडा पेंडारकर आमचे महाराष्ट्राचे संयोजक भूषणजी गडवे आमच्या महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षा गीताबाई महाले बारा बहुतेदार संघटनेचे अध्यक्ष आमचे पाटणासेजी आणि उपस्थित सर्व साथींना मी या ठिकाणी नमस्कार करतो आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश आहे आमचा की ज्या गोष्टीमुळे या विषयामुळे महाराष्ट्रामध्ये एकूणच महाराष्ट्राच्या ओबीसी आरक्षणाची जी चौकट आहे त्या चौकटीच्या समोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झाला म्हणजे वादळ महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं त्याच्याने जो ओबीसी समाज जो अस्वस्थ झालेला आहे त्या संबंधानं प्रामुख्यानं आणि अस्वस्थता आणखी वाढण्यासाठी एका समाजाला दोनदा दहा टक्के सोळा टक्के मग टक्के आरक्षणाचा तीन तीन कायदे त्याच्यानंतर दहा टक्के आरक्षण मिळालं मान्य सुप्रीम कोर्टाने रद्द केलं परत कायदा बनला तो चालू आहे माननीय उच्च न्यायालयामध्ये मुंबईच्या त्याच्यावर चर्चा झाली दरम्यानच्या काळात आम्हाला आता कुणजी समाजाचं प्रमाणपत्र पाहिजे म्हणून मराठा समाजाने आंदोलन सुरू केलं आणि एक एक सरकार त्याच्यासाठी समोर चुकत केली मग शिंदे समिती आली मग शिंदे समिती पण ठीक आहे आम्ही तपासतो अरे एका समाजाला स्वतंत्र आरक्षण तुम्ही देतात त्याच समाजाच्या व्यक्तीला कुणबी समाजाचे ला प्रमाणपत्र देऊन ओबीसी वेगळ्या पद्धतीने जाणार का तसंही प्रमाणपत्र वाटण्याचा कार्यक्रम मग शिंदे समितीचा प्रकार झाला आंदोलन सुरू झालं त्या आंदोलनासमोर एवढं सरकार झुकलं आणि दुसरे समाज राहतात महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या समाजाची काही चौकट आहे प्रवर्गाची चौकट आहे आणि मग सरकारने काय ठरवलं एक जिया काढला त्यांच्या समोर आणि ची भाषा काय होती की मराठा समाज आला मराठा कुणबी कुणबी मराठाच्या माध्यमातून ओबीसी मध्ये समावेश करण्याची साठी एक जी आर आहे आणि जी आर मध्ये मराठा समाज व्यक्ती बद्दल काय माहिती पाहिजे आणि मग कुणबी समाजाचं प्रमाणपत्र पाहिजे असेल तर मग कशाच्या माध्यमातून त्यांना कुणबी समाजाचं प्रमाणपत्र मिळेल अशी एक, एक जी आर काढला पात्र मराठा म्हणतो मग तो जी आर ताबडतोब तो जी आर संकेत आलाच नाही मग दुसरा जी आर निघाला त्या जी आर मध्ये पात्र शब्द काढला मराठा व्यक्ती आणि नंतर तो पूर्वी नातेवाईकाच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र धारक पर्यंत किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र धारत ओबीसी मध्ये इंटरनेटनी प्रवेश एकीकडे दहा टक्के आरक्षण ईडब्ल्यूएस मध्ये माध्यमातून सुद्धा आम्हाला प्रवेश मिळतो आरक्षण मिळतं आणि दुसरीकडे ओबीसीच्या माध्यमातून सुद्धा एका समाजाला वेगळ्या पद्धतीनं शॉर्टकट पद्धतीनं सरकारने जी आर काढली आता काही पुरस्कार सोहळा कधी पाहिलं का आपण कधी पाहिलं आपण कि जातीच्या प्रमाणपत्र सरकारचा मंत्री वाटत आहे त्यात उपमुख्यमंत्री वाटत आहे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालाय का कधी जात ही अत्यंत खाजगी विषय आहे व्यक्तिगत विषय आहे हा विषय त्यांनी त्याचा सोडवायचा त्यांनी प्रमाणपत्रासाठी धावपळ करायची कांदा दबा आणि प्रमाणपत्र मिळवायचे का गा, काल अशी एक मान्य उपमुख्यमंत्री प्रमाणपत्र वितरित करत आहेत कुणबी समाज कुणबी प्रमाणपत्र धक्का बसला म्हणजे सरकारनी काही कुणबी समाजाच्या प्रमाणपत्र वितरणाच्या काही दुकान लावलं का आणि सरकारची काही कुणबी हा सरकारची खासगी मालमत्ता आहे का त्याचा दुकान आणि प्रमाणपत्र वितरित करायला लागले अरे जी प्रक्रिया आहे प्राप्त प्रक्रिया आहे तुम्ही जी प्रक्रिया ठरवली त्यांना ठरवून त्यांना करू दे ना तुम्ही कोण होता प्रमाणपत्र वितरण करणार प्रमाणपत्र वितरण करायला लागले तुम्हाला एक कागद दिलेला आहे आता ते म्हणतात कोणीतरी आता म्हणतात की नोंदीच्या आधारावर आम्ही देणार आहोत नोंदीचं दिलेलं आहे तुम्हाला एक कागद त्या नोंदीमध्ये काही तुचडणी पण आहे काही मुस्लिम समाजाचे नाव आहे मग आता नोंदीमध्ये अशा पद्धतीने नाव नोंदी की त्यांनाही प्रमाणपत्र देणार तु का तुम्ही काही चाललं काय म्हणजे कुणबी समाजाचा प्रमाणपत्र एवढा हक्क झाला का कोणालाही देणार काही प्रकार सुरू झालेला आणि ह्या पद्धतीचे प्रमाणपत्र वितरण्याचा तो प्रकार सुरू झालेला आहे परत ओबीसी कुणबी समाजाचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं तुम्हाला कुणबी म्हणजे कोण ओबीसीचा घटक घटक कुणबी आहे त्याचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं तर मग एखादा ओबीसी मंत्री कुणबी समाजाचं म्हणजे तसं ओबीसी प्रवर्गाच्या एका जातीचं प्रमाणपत्र वितरण करायचं होतं एखादे ज्येष्ठ आपले मंत्रिमंडळाचे नेते आहेत उद्घाट साहेब त्यांच्या हाताने वितरित करायचो मराठा व्यक्तीच्या आधारा आधार मंत्रीच्या हस्ते कुणबी समाजाचं आणि ओबीसी त्या जा मार्गावर जाणार प्रमाणपत्र वितरणाचा काही काय ओबीसी समाजानी आणि त्या कायदे प्रक्रियेने कसं स्वीकारायचं आता आमचा विषय कोण आहे म्हणजे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे का सरकार हे सगळं कायदेशीर कायद्यापासून करताय बरं हे जे प्रिव्हिलेज आहे मराठा व्यक्तीला तुम्ही प्रमाणपत्राचं जे प्रिव्हिलेज आहे ते कुणबी समाजाला का भिवू शकता गोगोळाचं प्रमाणपत्र याच मार्गाने तो कसा काय भेदभाव केला सरकारने कायदा हा सगळ्यांना लागू होता आर्टिकल सगळे समान आणि समोर भेदभाव नाही करता येणार ना। लिंग स्थान जात भाषेच्या आधारावर आर्टिकल फिफ्टीन सगळ्यांना एका समाजासाठी एका त्या समाजाच्या व्यक्तीसाठी हे सगळं कारभार आम्ही कोर्टात केलेलो बऱ्याच याचिका त्या कोर्टामध्ये आहे आमची मागणी आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की सरकारने ताबडतोब बंद कर हे कुर्वी प्रमाणपत्र मग खास करून मराठवाड्यामध्ये काही प्रक्रिया सुरू आहे ताबडतोब सरकारने हे कुर्वी प्रमाणपत्र वितरण बंद करावं जोपर्यंत जोपर्यंत ज्या काही याचिका या संबंधाने दाखल आहेत त्याचा तो सन्मान करा याचिका या याचिकेवर जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत हे पूर्वी प्रमाणपत्र वितरण प्रक्रिया ताबडतोब सरकारनी हवामान पाहते त्याच्यासाठीची आमची पत्रकार परिषद आहे